आता चेक करा, ऑनलाईनला आवाज येतोय का? कोणतरी करा ना, कोणी पण एक चेक करा. टेलिग्रामला जाऊन आपल्या लिंकवरती एकदा चेक करा, आवाज येतो क्लिअर? पहा बरं, येतोय का एकदा मला पहा, येतोय का? हा, एक एक दीड मिनिट माग असतं ना. पहा, आता आपण शेअरला स्टार्ट करतो, तसं मी तुम्हाला बोललोच होतो. शेअरवरती आज कोणाची तरी टोपी राहिलेली इथं. ओके, मुलांमध्ये तुम्ही येतो का आवाज वगैरे? एकदा क्लिक चेक येतोय ना? ठीक आहे. हा, तुम्ही काय चालू नका करू. पहा, आता आपण शेअरला स्टार्ट करतोय, बाकीचे मुलं आपोआप जॉईन होतील जे काय ऑनलाईनचे असतील ते. तर हा सगळ्यात महत्वाचा चॅप्टर आहे आणि तुम्ही मागल्या वेळेस जर पाहिलं असेल ना, तर मागल्या वेळेस तुम्हाला या गोष्टीची जाणीव होईल का आतापर्यंत शेअर्स वरती डायरेक्ट असे वेगळे उदाहरणं दिसत नव्हते, पण तुम्ही एकदा सूट आणि कमिशनचा चॅप्टर ओपन करा. सूट आणि कमिशन जर ओपन केला ना, तर सूट आणि कमिशन मध्ये तुम्हाला शेअरचे वीस ते बावीस उदाहरणं पाहायला मिळतील. म्हणजे यापूर्वी आपल्याला वाटत नव्हतं का शेअरवरती प्रश्न येतील, म्हणून लक्षात ठेवा, हे एकदम व्यवस्थित पहा. आणि मोस्टली बऱ्याच जणांचं चुकतंय. त्या दिवशी मी पाहिलं काही काहींना म्हणजे ज्यांचा अभ्यास आहे त्यांना पण गडबडी होत आहे. कशात टाकला मी? एकदा झालं तर नाही झालं का आपल्या एकदा पण? ठीक आहे, येस. पहा, तर हा आपला चॅप्टर असेल. हे स्वयं राहणे सर आहे. चला ठीक आहे, पहिलं उदाहरण पहा. उदाहरण पहिले इन्फॉर्मेशन देतो, बाकीची जी असेल ती दोन मिनिटं फक्त. सर्वांना ऑनलाईनच्या मुलांना नमस्ते बाळांनो सर्वांना. येस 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 पहा, आता याच्यामध्ये ना शेअर म्हणजे नेमकं काय पाहिलं ना मुद्दा, हा खूप महत्वाचा चॅप्टर आहे, तुम्हाला कुठं पाहायला पण मिळत नाही, परंतु याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, सूट आणि कमिशन. आता तुम्ही जर घरी गेलात ना, तुम्हाला क्लिअर सूट आणि कमिशन चॅप्टर आपला पाहून घ्या. आणि सूट आणि कमिशन मध्ये तुम्हाला याचे बरेचसे उदाहरणं पाहायला या वर्षीचे डायरेक्ट शेअर्स म्हणून येतं सूट आणि कमिशन. शेअर्स म्हणजे काय, कारण आता आपण पाहतो भारताची अर्थव्यवस्था ज्याबाबत काय, तर इक्विटी मार्केटमध्ये जर विचार केला तर भारत हा हाँगकाँगला भाग टाकून आता कितव्या क्रमांकावरती, चौथ्या क्रमांक. हे तर तुम्हाला चालू घडामोडीचा प्रश्न माहिती आहे, म्हणून शेअरचा अभ्यास करा, नीट लक्षात घ्या. शेअर म्हणजे नेमकं काय, ही बेसिक गोष्ट आहे. तुम्ही आता चालू चालू हे पटपटले ज्यांना गरज आहे ते, ओके, कारण मी पुढे उदाहरण जाणार आहे. शेअर म्हणजे काय, कंपनीच्या भाग भांडवलातील एक भाग आहे. कंपनीचं जे काय भाग भांडवल असेल ना, त्या भाग भांडवलातला एक भाग म्हणजे काय, शेअर्स आहे. स्वाभाविक काय असेल, कंपनीचे किती भाग भांडवल त्यांनी समान तुकडे केलेले असतील त्या तुकड्यांवरती, आणि त्यामध्ये तुम्हाला दर्शनी किंमत वारंवार येणार आहे. आता दर्शनी किंमत कधी असते, किती असते, दहा असते, पाच, दोन, एक असते, शंभर पण आहे दर्शनी किंमत बाळांनो, शंभर पण आहे. जेव्हा कोणतीच किंमत दिलेली नसेल, फक्त दर्शनी किंमत म्हणली असेल, तेव्हा किंमत किती मानायची असते, दहा रुपये. मग प्रश्न निर्माण होतो, ही दर्शनी किंमत म्हणजे काय, दर्शनी किंमत म्हणजे काय, शेअरच्या सर्टिफिकेटवर असलेली छापील जी किंमत आहे तर त्याच्यावर काय त्याला म्हणतात दर्शनी किंमत. आणि दर्शनी किमतीवर लाभांश मिळतो. कशावर मिळतो, दर्शनी किमतीवर लाभांश. आणि दलाली ही खरेदी किंमत आणि विक्री किंमत. पूर्वी फक्त खरेदी होतं, आता विक्री पण आलंय.
तुम्हाला इथं मी सरळ सांगितलं, जेव्हा कधी उदाहरणामध्ये दर्शनी किंमत दिली नसेल तर ती किती मानायची, दहा रुपये मानायच्या. हे तुम्ही याच्यात पाहून घ्या, नंतर वाटलं तर नंतर क्लास झाल्यानंतर स्क्रीनशॉट जे महत्वाचे ते वाटलं तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि भाग भांडवल, आता पुढला शब्द येतोय भाग भांडवल. भाग भांडवल म्हणजे काय, शेअर मार्फत उभारलेलं जे काय भांडवल असेल त्याला काय म्हणतात, भाग भांडवल असं म्हणतात. पुढे येत आहे काही काही बेसिक बेसिक भागधारक. एखादी व्यक्ती जेव्हा एखाद्या कंपनीचे काही शेअर्स खरेदी करते, अधिक असेल किती पण प्रमाणात असेल, तर तेव्हा तो जर काही शेअर खरेदी करते तेव्हा त्या व्यक्तीला त्या कंपनीचं काय म्हणतात, भागधारक. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, भागधारक हा कंपनीचा काय असतो, मालक. हे सगळ्यात लक्षात भाग. समजा एमआरएफ चा एक शेअर घेतला तरी आपण मालक झालो, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्याही कंपनी एल I चे दहा शेअर घेतले तरी तुम्ही त्या कंपनीचे काय झाले, मालक झाला. पण ते एक शेअर होल्डर असतात, शेअर होल्डर मध्ये पुन्हा त्याच्यामध्ये आता मेजॉरिटी कोणाका किती जादा हे बऱ्याच गोष्टी असतात. ओके, आणि आता लाभांश, मी आता सांगितलं लाभांश कशावर मिळतो बाळांनो, कंपनीला झालेला जो प्रॉफिट असतो ना, कंपनी आपल्या सगळ्या जे काही क्लायंट असतील किंवा कंपनी सगळे जे आपले भागधारक असतात त्या भागधारकांमध्ये काय करते, नफा सम प्रमाणात वाटून देते आणि त्यालाच काय म्हणतात बाळांनो, लाभांश. लक्षात ठेवायचंय, लाभांश हा कधी पण कशावर दिला जातो, दर्शनी किमतीवर. लाभांश कशावरती आहे, दर्शनी किमतीवरती. लक्षात ठेवायचं. दलाली कशावरती आहे, तर विक्री आणि खरेदी. पहिले याच्यावर फक्त काय होती, तर विक्रीवरच दलाली सॉरी हा विक्रीवर दलाली देत होते, परंतु आता नवीन जे काय बदल झाले, तुम्ही जर जे ब्रोकरेजचे नवीन नवीन ऍप पाहिले ना, एंजल वन असेल, त्यानंतर अपस्टॉक असेल, झिरोधा असेल, हे सगळेच्या सगळे काय आहेत, हे दलालीच काम करतात. म्हणजे ते काय ब्रोकरेज ब्रोकर आहेत ते. आपण शेअर डायरेक्ट घेऊ शकत नाही, आपण तर अपस्टॉक न घेऊ शकतो, एंजल वन न घेऊ शकतो, ग्रो न घेऊ शकतो, त्यानंतर झिरोधा न घेऊ शकतो. हे सगळे त्याचे ऍप्लिकेशन आहे आणि त्याला दलाली ही घेतानाही द्यावं लागते आणि देतानाही द्यावं. म्हणजे आपण काय शेअर घेतो ना, पण इथून पुढे लक्षात ठेवायचं, विकताना काय करायचे, मायनस करायचं. तुमच्या एकूण जी काय तुमची मुद्दल मिळाली असेल आणि तुम्हाला मिळालेलं काय तो फायदा असेल तर त्याच्यामधून विकताना काय करायचं, वजा दलाली, आणि खरेदी करताना दलाली काय करायची अधिक. हे दोन शब्द मी सांगेन तुम्हाला पुढे आल्यानंतर दलालीबद्दल. पहा आता पहिले एक्झाम्पल घ्या. चला, ही झाली प्राथमिक माहिती सगळी. येस येस चला प्राथमिक माहिती झाली. आता पहा, पंधराशे रुपये गुंतवून दीड हजार रुपये दरानं शेअर खरेदी केले तर किती शेअर खरेदी केले जातील? हा एकदम नॉर्मल आहे उदाहरण. चला शाबास, काय उत्तर यायला आपण शेते किती येते मला पहा. ते म्हणतात किती हजार पंधराशे रुपये गुंतवले आणि किती बाळांनो एका शेअरची किंमत दीडशे रुपये, तर किती शेअर खरेदी होते? स्वाभाविक आहे, एकूण शेअरची रक्कम जी आहे पंधराशे आणि एका शेअरची किंमत किती आहे बाळांनो दीडशे, बरोबर नाही? मग या ठिकाणी शून्य गेला शून्य गेला, पंधरा एक पंधरा पंधरा एक पंधरा, म्हणून उत्तर काय येणार दहा. किती येणार बाळांनो दहा, ऑप्शन क्रमांक एक. हे नॉर्मल उदाहरण होतं, पटपट लिहिलं घ्या. नेक्स्ट, यामध्ये म्हणतात दहा हजार रुपये गुंतवून सव्वाशे रुपये येस, काय येतं मग बाळांनो? एकदम क्लिअर आहे. किती येतं? दहा हजार रुपये गुंतवायचे आणि त्याच्यात काय बाळांनो, एका शेअरची किंमत किती आहे? सव्वाशे रुपये. मला सांगा, हे पंचवीसच्या पाड्यात आहे, पंचवीसच्या पट्टीत आहे, काय येणार? पंचवीसचा वर्ग का पंचवीसचा पाडा, पंचवीसचा पाचा एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर, दोन शून्य देऊन टाका, पुन्हा पाच न भाग जाईल, पाच एक पाच, पाच आठ चाळीस, उत्तर किती आलं बाळांनो? ऐंशी. ऐंशी म्हटल्यानंतर ऑप्शन क्रमांक किती आला? एक. आलं सर्वांचं? छान. नेक्स्ट पुढला, दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर, दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर पंच्याहत्तर रुपयास विकत घेतला, त्यावर कंपनीनं तीस टक्के लाभांश जाहीर केला तर गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर काय? उदाहरण लिहायचे हा बाळांनो, आता मी तुम्हाला तसं पीडीएफ देणारच आहे, पण तरी लिहा उदाहरण, शॉर्टकट मध्ये तरी लिहा. मी याची पीडीएफ देणार तुम्हाला, टेलिग्रामला क्लास झाला आपला का पीडीएफ देऊन टाकन, पण तुम्ही शॉर्टकट मध्ये तरी उदाहरण लिहा, नंतर लिहायचे ना आता लिहायचे, वेळ वाया नका घालू, कारण आता जर लिहिले तर परत लिहायची गरज येणार नाही. हा आदेश बाळा भूमितीचा घेईन रे बाबा संध्याकाळी, थोडा थांब आता. येस, ठीक आहे, आलं असं सर्व. ओके, आता पहा बरं काय येईन बाळांनो, इथं लक्षात ठेवा. मी काय आता सांगितलं लाभांश कशावर बाळांनो, हा दोन कन्सेप्ट लक्षात ठेवायचा. इथून पुढे कधी प्रश्न आला ना, हा लाभांश आहे, हा लाभांश जो आहे हा लाभांश कशावरती आहे तर लक्षात ठेवायचं कशावरती बाळांनो, दर्शनी किंमत. लाभांश कशावरती आहे? दर्शनी किमतीवरती लाभांश आहे. ही गोष्ट एकदम क्लिअर लक्षात ठेवायची. लाभांश कशावरती? दर्शनी किंमत. आपल्याला या ठिकाणी दर्शनी किंमत दिली दहा आणि लाभांश किती दिला बाळांनो, किती दिला याच्यात कंपनीनं जाहीर केला किती आहे? तीस टक्के. हा लाईटमुळे जरा त्रास, तीस टक्के म्हणजे सरळ आहे, दहाला तीस टक्के म्हणजे स्वाभाविक आहे, किती रुपये झाला म्हणजे पहा एक जो शेअर असेल ना, एक शेअर, तर एका शेअर वरती मिळणारा लाभांश किती बाळांनो? तीन रुपये. किती रुपये? तीन. आणि हे म्हणतात शेअर कितीला खरेदी केलाय? बस व्हेरी गुड. हा पंच्याहत्तर रुपयाला शेअर खरेदी केला आणि त्याच्यावर किती आहे? तीन टक्के लाभ, तीन रुपये लाभांश आहे, तर शेकडा लाभांश किती गुणाकारात काय आले? शंभर. पहा बरं, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, तीन ला तीन गेले म्हणून उत्तर आलं किती टक्के दरानं? चार टक्के. सगळ्यांनी व्यवस्थित मेन्शन करा. छान बाळा, व्हेरी गुड.
समजलं सर्वांना? देऊ पुढलं सेम उदाहरण पाहता. दहा रुपये दर्शनी किमतीवरती दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर ऐंशी रुपये विकत घेतला, त्यावर कंपनीने वीस टक्के लाभांश जाहीर केला, तर गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर किती? तर गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर किती? सोडवा, सोडू द्या सर्वांना. गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर उदाहरण प्रत्येकानं सोडवायचं. झालं? ठीक आहे. आलं सर्वांचं? आलं का सर्वांचं? पाठीमाग मुलांचं? ठीक आहे. मुली पटपट लिहून घ्या. ऑनलाईनचे मुलं आलं बाळांनो तुम सर्वांचं? Yes, very good, शाबास. आता काय करा मला सांगा, दहा रुपये दर्शनी किंमत आहे आणि याच्यावरती मिळणारा लाभांश किती बाळांनो? तर या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर किती टक्के? वीस टक्के. वीस टक्के म्हणजे किती आला याच्यावर? एका शेअरवरती तुम्ही जर लाभांश काढा गेला तर किती आला? किती येतोय? दोन रुपये, बरोबर ना? दोन रुपयेच येतो लाभांश. ओके, हा. तर या ठिकाणी आपल्याला म्हणतात ऐंशी काय, ऐंशी रुपयावरती जर दोन रुपये लाभांश आहे तर शेकडा लाभांश किती? शून्य गेला, शून्य गेला, बे एक बे, बे चौक आठ, चार एक चार, चार दोन आठ, उरले किती बाळांनो? दोन भाग जाणार नाही, चार पंचे वीस, म्हणून उत्तर काय आलं? अडीच टक्के. याचं उत्तर किती येतंय? अडीच टक्के. खूप महत्वाचा चॅप्टर आहे हा सगळ्यांसाठी. व्हेरी गुड, सगळ्यांसाठी खूप महत्वाचा आहे, कारण तुम्हाला डायरेक्ट शेअर्स असं कोणत्याही पुस्तकात डायरेक्ट शेअर्स काढलेले नाही किंवा शेअर्सचं पूर्ण चॅप्टर घेतलेला नाही. पुढे पाहता, विजयनं दहा रुपये दर्शनी किमतीच्या, नीट लिहायचं नीट पाहायचं, दहा रुपये दर्शनी किमतीच्या पासष्ट रुपये बाजार भावाच्या एकशे पन्नास शेअर्सची विक्री केली, दोन टक्के दलाली घेऊन गेली, हा दोन टक्के दलाली देऊन केली, तर या विक्रीतून खरेदी नाही, विक्रीतून त्याला मिळणारी रक्कम किती? विक्रीतून शब्द नीट वाचायचा आहे. मी तुम्हाला सांगितलं विक्री असेल आणि खरेदी असेल, विक्रीतून सोडा, प्रयत्न तर करा, मी आहेच. चला ऑनलाईनचे मुलं येते का? माझा एक सगळ्यात पहिला मुद्दा आहे तुम्हाला का बाळांनो, या ठिकाणी ना दर्शनी किंमत आणि लाभ इथं चालतं. इथं दर्शनी किंमत असं लाभाचं आपल्याला काही घेणं देणंच नाही, म्हणजे लाभ नाही म्हणजे दर्शनी किंमत काहीच नाही. काय आलं रोशनी? येस, काय ते आकाश? काय? छान छान. ऑनलाईनचं येते का मुलं? टाका पटपट उत्तर. आलं का ओमकार पाठीमागे? ऑनलाईनचे मुलं द्या, काय आलं म्हणून? येस, सरळ सरळ आपल्याला या ठिकाणी काय काढायचे बाळांनो, मिळणारी रक्कम. विक्री केल्यानंतर पहा दलाली जी आहेत ना, इथं पहा दलाली, दलाली जी आहे ना, दलाली कशावर असते? विक्री किंमत आणि खरेदी किंमत. कशावरती बाळांनो? विक्री आणि काय? खरेदी. हा, याच्यामध्ये लक्षात ठेवायचा, जेव्हा तुम्ही विक्री करताना दलालीमध्ये तेव्हा एकूण रक्कम एकूण काय करायची, जी दलाली ती मायनस करायची. आणि ज्यावेळेस तुम्ही दलालीमध्ये जेव्हा खरेदी करता त्यावेळेस काय करायची, दलाली प्लस करायची. हे दोन गोष्टी इथं लक्षात ठेवायच्या, सगळ्यांनी नीट लक्षात द्यायचं. काय बाळांनो, दलाली बाबत लक्षात ठेवायचं. दलाली कशावरती? विक्री किंमत किंवा खरेदी. दलाली बाबत लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही एखादा घेतलेले शेअर जर विकले तर दलाली त्याच्यातून काय करायची, मायनस. आणि जेव्हा तुम्ही शेअर खरेदी करता त्यावेळेस काय करायचे, दलाली त्याच्यामध्ये काय करायची, ऍड करायची. मग चला आता ठीक आहे, आपल्याला सरळ सरळ दिले. किती शेअर्स आहे? अं, दीडशे शेअर्स. आणि काय बाजार भाव आहे? पासष्ट रुपये. दर्शनी किंमत इथं नाही, दर्शनी किंमतचा फक्त कनेक्शन कोणाबरोबर आहे? लाभ. लाभ इथं असेल, लाभांश असेल तर दर्शनी किंमत, आणि दलाली असेल तर काय, खरेदी आणि विक्री. हे दोन गोष्टी लक्षात ठेवायची. मग आपल्याला पहा पासष्ट शेअर्स आहेत आणि एका शेअरला, सॉरी किती शेअर्स आहे, अं, एक दीडशे शेअर्स आहे. किती? एकशे पन्नास शेअर्स आहे आणि एका शेअरची किंमत किती? पासष्ट. मग यांचा सरळ सरळ तुम्ही काय करा, गुणाकार करा, एकूण येणारी रक्कम काढा. म्हणजे त्यासाठी लागणारी रक्कम किती. मग या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर शून्य कट करा, देऊन टाकला. पंधरा पाचे पंच्याहत्तर, हातचे आले सात, पंधरा सक नव्वद, नव्वद आणि सात किती आले सत्त्याण्णव. मग नऊ हजार सातशे पन्नास रुपये तेवढे शेअर घेण्यासाठी लागतात. किती? पासष्ट रुपये बाजार भावानं किती शेअर घ्यायला? दीडशे शेअर्स घ्यायला किती रुपये लागतात? नऊ हजार सातशे पन्नास. पण ते म्हणतात यावरती दलाली आहे, किती टक्के? दोन टक्के दलाली. मग याची दोन टक्के दलाली काढायची तुम्हाला. चला या बाजूला घेऊ आपण वाटलं. नऊ हजार सातशे काय पन्नास वरती नऊ किती टक्के? दोन टक्के दलाली. या ठिकाणी पहा बरं, शून्य गेला बाळांनो, या ठिकाणचा शून्य गेला. बे एक बे, बे पंचे दहा, पाच एक पाच, पाच एक पाच, नऊ मधून पाच गेले चार, पाच नऊ पंचेचाळीस, राहिले किती दोन, पाचा पाचा पंचवीस. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी किती दलाली द्यायची आहे? एकशे पंच्याण्णव रुपये दलाली. पण काय करतो आपण, खरेदी करतो का विक्री करतोय? विक्री. विक्री म्हणले पाहिजे, विक्री का? हा, विक्री असेल तर सरळ सरळ काय करावं लागणार तुम्हाला, हे मायनस. विक्री असेल तर काय करायचं, मायनस. म्हणजे नऊ हजार सातशे पन्नास जी तुम्ही इन्व्हेस्ट करत होता त्याच्यातून तुम्हाला काय करायचं, विक्री करताना मिळणार होते तुम्हाला काय, तुम्ही दीडशे शेअर विकले पासष्ट रुपये बाजार भावानं आणि तेव्हा तुम्हाला रक्कम मिळणार होती नऊ हजार सातशे पन्नास ही मूळ रक्कम. पण याच्यातून तुम्हाला दलाली द्यावी लागते. दलाली म्हणले किती आली ती? एकशे पंच्याण्णव रुपये दलाली. नऊ हजार सातशे पन्नास मधून एकशे पंच्याण्णव मायनस करा. या ठिकाणी राहिले बाळांनो सहा, इथे किती राहिले चौदा, इथे दहा, दहातून पाच गेले पाच, चौदा मधून नऊ गेले पाचच, सहा मधून एक गेला पाच आणि नऊ, म्हणून उत्तर काय आलं नऊ हजार पाचशे पंचावन्न रुपये. ऑप्शन क्रमांक एक, हा सॉरी एक दोन आहे ऑप्शन क्रमांक.
चल समजलं आता. हा, तुम्हाला जर लिहायचं असेल तर पटपट लिहा, स्क्रीनशॉट हे ना करू, फोटो नका काढू तुम्ही, मी तुम्हाला पीडीएफ देणारच याची याची आज तुम्हाला पीडीएफ शंभर, फक्त तुम्ही कच्चं म्हणून लिहा, परंतु परत परत उदाहरण लिहायचे, घरी जाऊन लिहायचा वेळ खर्च करायचा आहे, तास चालू आहे, उदाहरण लिहा. हा, तुम्हाला एखाद्या वेळ डाऊट आला तर तुम्ही पुन्हा काय करा, आपली पीडीएफ पहा आणि त्याच्यामध्ये मेन्शन करा. ओके ठीक आहे, देऊ पुढलं घ्या. असंच उदाहरण, सेम उदाहरण, दहा रुपये दर्शनी किमतीचे दीडशे शेअर एकशे चाळीस रुपये बाजार भावाने दोन टक्के दलाली देऊन विकले असल्यास मिळणारी रक्कम काढा. हा, शनिवारचे पेपर घ्यायचे, परंतु गेल्या दोन आठवड्यापासून मला जरा बरं नाही, त्यामुळे मी घेतलेच नाही. जादा कामामुळे थोडासा त्रास होत होता, होईल पुढे घेईल मी. तेवीस तारखेचा पेपर सर्वात हार्ड होता ना, बरोबर ना बाळांनो? तेवीस तारखेचा पेपर मी परत सोडून दिले एक दिवस. हे उदाहरण व्यवस्थित लिहा सगळ्यांनी. तेवीस तारखेचा जो पेपर असेल तो तेवीस तारखेचा पेपर मी पुन्हा एकदा सोडून देईल. मला एवढं जरा बरं वाटलं की देतो, थोडासा काही दिवसापासून थोडीशी चक्कर येते त्यामुळे मी घेतलं नाही, परंतु मी आलं का? अच्छा छान आलं, ठीक आहे, आलं सर्वांचा आवाज वगैरे क्लिअर येतो ना बाळांनो सगळे बसलेले? येस, व्हेरी गुड, शाबास. अर्धे सर नमस्ते. <coughs> चला बाळांनो पहा, किती शेअर्स इथं मला सांग, किती शेअर आहे? दहा रुपये. दर्शनी किंमत असल्यानंतर कधी विचार होणार दर्शनी किमतीचा? फक्त लाभांश असल्यावर दर्शनी किमतीबद्दल बोलायचं. लाभांश नसेल तर दर्शनी किंमत आपल्याला काहीच त्याचे उत्तर काढण्याची काहीच जण दलाली असेल तर बाकीच्या गोष्टींबाबत विचार करायचा. आता इथे दलाली दलाली आणि शब्द नीट वाचायचा. काय केलं? विकले येतात. विकल्यानंतर काय करायचे असती? मायनस. हा हा दलाली लक्षात ठेवा, मूळ रकमेतून मिळणाऱ्या रकमेतून दलाली कधी मायनस करायची तर लक्षात ठेवा, ही मायनस कधी करायची? जर विकले तर, आणि खरेदी केले तर काय करायची? प्लस करा. एवढे दोन गोष्टी कन्फर्म लक्षात ठेवायचे. मग आपल्याला या ठिकाणी दिले त्यांनी किती शेअर्स आहे बाळांनो? दीडशे रुपये बाजार नाही, दीडशे शेअर्स आणि बाजार भाव काय एकशे चाळीस आहे. चला यांचा गुणाकार करू, हे दोन हे दोन शून्य देऊन टाका, दोन देऊन टाकले, पंधरा चौक साठ, हात चाळीस सहा, पंधरा एक पंधरा, पंधरा सहा एकवीस. म्हणजे या रकमेतून किंवा या व्यवहारातून त्या व्यक्तीला किती पैसे मिळायला पाहिजे होते? किती मिळायला होते? एकवीस हजार रुपये. परंतु यासाठी ब्रोकरनं काय घेतली? दलाली. किती टक्के घेतली? दोन टक्के दलाली घेतली. ही दोन टक्के दलाली काढून टाका. चला हे दोन गेले बाळांनो, हे दोन गेले, एकवीस दुने बेचाळीस, म्हणजे यातून मिळालेली दलाली किती आहे? चारशे वीस रुपये. आता इथं गडबड होती, मुलं इथपर्यंत उत्तरापर्यंत येतात, पण गडबड काय होती? हे दलाली विकल्यानंतर आणि खरेदी केल्यानंतर, खरेदी केल्यानंतर काय करायचे? प्लस, आणि विकल्यानंतर काय करायचे? मायनस. कारण तुम्हाला एवढे पैसे मिळाले, पण हे पैसे देताना तुम्हाला दलाली द्यायची, किती द्यायची आहे? चारशे वीस. मग आता पहा बरं, इथं राहतील किती मग? वीसच. इथं राहिले बाळांनो नऊ, या ठिकाणी दहा, शून्य आहे तसाच, इथं राहिले आठ, इथं राहिले बाळांनो पाच, पाचच ना? ओके, शून्य आणि दोन, म्हणून उत्तर आलं वीस हजार पाचशे ऐंशी. वीस हजार पाचशे ऐंशी म्हणले ऑप्शन क्रमांक एक. आलं सर्वांचं? अप्रतिम.
व्यवस्थित लिहून घ्या ज्यांचं राहील. झालं? ऑनलाईनचे मुलं झाले सर? झालं, सोडवा आता पुढे. विकासने दहा रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव सात रुपये असताना दोन हजार एकशे बेचाळीस रुपये सर्वसाधारण शेअरमध्ये गुंतवले आणि त्यावर दोन टक्के प्रमाणे दलाली दिली, तर त्याने एकूण किती शेअर घेतल्या? शेअरची संख्या विचारली आपल्याला. एकदम व्यवस्थित वाचा, पहा, एकूण असणारी शेअरची रक्कम काय ते विचारलं आपल्याला. छान, सर्वांना आलं असेल, व्हेरी गुड. चला, आलं सर्वांचं? येस, शाबास. ज्यांचं आलं अप्रतिम. सगळ्यात महत्वाचा चॅप्टर आहे. आता काय करायचं माहिती बाळांनो, या ठिकाणी एकदम शांततेने पहा, आपल्याला काय दिलंय आणि काय काढायला लावलंय. आता काय विचारलं आपल्याला? शेअरची संख्या. शेअर्सची काय विचारली आपल्याला? संख्या. आता शेअरची संख्या विचारली तर आपल्याला काढायची कशी? पहिला मुद्दा आहे, लाभांश दिलाय का याच्यात? नाही. आपल्याला काय दिलंय? दलाली. म्हणजे लाभांश तर आपला विषय संपला. आता काय म्हणतात ते, सात रुपये बाजार भाव आहे एका शेअरचा. एका शेअरची किंमत काय? एक जो शेअर्स आहे या शेअरवरती त्याची रक्कम आहे किती बाळांनो? सात रुपये. परंतु लक्षात ठेवा, सात रुपये आहे आणि त्यासाठी त्यांनी रक्कम किती गुंतवली? दोन हजार एकशे काय बेचाळीस रुपये रक्कम गुंतवली. पण याच्यामध्ये त्यांनी अजून एक शब्द ऍड केला, तो म्हणजे काय बाळांनो? दोन टक्के दलाली. बरोबर, दोन टक्के दलाली. तर तुम्ही काय करा, इकडे ऐवजी काय करा, या सातला काय करा, एका शेअरची किंमत फक्त मूळ सात रुपये, रक्कम किती आहे सात. पण जेव्हा तो शेअर आपण घ्यायला जातो त्यावेळेस आपल्याला किती ब्रोकरेज द्यावा लागतोय? दोन टक्के. ब्रोकरेज किती द्यावा लागतोय? दोन. किंवा दलाली किती द्यावं लागते? दोन टक्के. मग सातचे तुम्हाला दोन टक्के काढायचे, सातचे दोन, आता जात नाही, सात दोन एक आहे चौदा. म्हणजे एका शेअरवरती झिरो पॉईंट चौदा दलाली द्यायची. किती द्यायची? जेव्हा एक शेअर खरेदी करायचा आहे सात रुपयाला, पण जेव्हा तो आपण घ्यायला जातो तेव्हा किती टक्के? दोन टक्क्यानं किती द्यायची दलाली? झिरो पॉईंट चौदा. म्हणजे एका शेअरला खरेदी करा तुम्हाला किती लागणार आहे? सात पॉईंट चौदा रुपये लागणार. किती आहे? सात पॉईंट चौदा रुपये एका शेअरसाठी. आणि त्यांनी गुंतवले किती? बस, व्हेरी गुड. मग आता एकूण शेअरची संख्या काढा. पैसे किती गुंतवले? दोन हजार एकशे बेचाळीस. एका शेअरला किती लागतात? सात पॉईंट चौदा. एक गणिताचा नियम तुम्हाला माहित असेल. खाली किती आहे? दोन दशांश आहे, ते घालवायचे म्हणजे वरती दोन शून्य देऊन टाका. एकवीसशे बेचाळीस आणि यावरती दोन शून्य छेदस्थानात किती आले? सातशे चौदा. पहा, सात त्रिक एकवीस, चौदा त्रिक बेचाळीस, मग संपला. सातशे चौदा एक, सातशे चौदा, सातशे चौदा त्रिक एकवीसशे बेचाळीस, म्हणून किती शेअर्स लागतील? तीनशे. व्हेरी गुड, आलं? अप्रतिम.
सर्वांना एकाच वेळी गुड मॉर्निंग बाळांनो, जे ऑनलाईनचे तुम्हाला तर आहेच, ऑनलाईनच्या बाळांना. राधेश्याम काय रे डोळे चोळतो बाळ, त्याचा त्रास होतो त्याला फुलपाखरांपासून जाताना. जागृत झाली त्यांना पण आस्वाद घेतला. कालपासून कालपासून त्या डीजेनी कान बधीर झाले सारखं वाटत नाही तुम्हाला? तुम्हाला काय असं वाटत नाही? छान, जाऊ द्या. काय समजलं ना ते? येस येस, समजलं का? पाठीमागं मुली घ्या नेक्स्ट. चला असू द्या, काय नाही. सचिननं दहा रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव नव्वद रुपये असताना, बाळांना आवाज घुमत नाही ना रे ऑनलाईनला? बाहेर जाऊन पाहिजे बाबाजी एकदा तुझ्या मोबाईलमध्ये पाय. पहा बाळांनो, सचिनने दहा रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव नव्वद रुपये असताना नऊ हजार एकशे ऐंशी रुपये सर्वसाधारण शेअर्स मध्ये गुंतवले आणि त्यावर दोन टक्के प्रमाणात दलाली दिली, तर त्याने एकूण किती शेअर घेतले? चला, शेअर घेतले किती? किती घेतले? चुकलो सर्व ते काय काय गणमन राहते ना त्याची दररोज. तुमच्या कस काय गणमनी काय रे शुभम, का लागत एक दोन गणमनी अशा? छान. किती आलं? आलं सर्वांचं? आलं का? अच्छा, तळेकर आलं का बाळ तुझं? शिवानी तुझा नक्की वैभव जाऊ दे, लिहायचं राहिलं ना आता. किती टक्के? दोन टक्के दलाली. कशावरती दोन टक्के दलाली? शेअरचा बाजार भाव काय? दलाली ही कशावर राहते? विक्री आणि खरेदी किमतीवरती. या ठिकाणी नव्वद रुपये बाजार भाव, याच्यावर दोन टक्के दलाली म्हणजे किती आला बाळांनो? शून्य गेला शून्य, नऊ दोन्ही अठरा, म्हणजे एक पॉईंट किती आठ टक्के दलाली आली. टक्के नाही, एक पॉईंट आठ रुपये दलाली आली. आणि शेअरची किंमत किती? एका शेअरची, एक शेअर कितीला आहे? नव्वद रुपयाला. आणि तो घेताना किती दलाली द्यायची? एक पॉईंट आठ. म्हणजे झाली किती दलाली आता? सॉरी, झाली किती त्या एका शेअरची व्हॅल्यू? एक्क्याण्णव पॉईंट आठ रुपये. एक शेअर खरेदी करायला एक्क्याण्णव पॉईंट आठ आहे. ते म्हणतात मार्केटमध्ये किती पैसे टाकले यांनी? किती टाकले? नऊ हजार एकशे ऐंशी. छेदस्थानात किती येतील बाळांनो? किती येणार इथं? एक्क्याण्णव पॉईंट आठ. खालचा दशांश वरती देऊन टाकू, म्हणजे नऊशे अठरा एक नऊशे अठरा नऊशे अठरा, म्हणजे उत्तर किती आलं? शंभर. आलं सर्वांचं? येस. चला पुढे येतोय पहा बरं. चल नेक्स्ट.
हा, काय झालंय? बफरिंग झालंय का? हा, तेच तर दिसलं, तेच म्हणलं काय झालं असेल काहीतरी अडचण.